हातकणंगले तालुक्यातील तारदाळ इथं क्रीडांगणासाठी राखीव असलेल्या 10 एकर जागेवर डीकेटी संस्थेच्या वतीनं कंपाऊंड वॉल बांधली जातीये. या कंपाऊंड वॉलवरून आमदार प्रकाश आवाडे यांनी केलेल्या वक्तव्यावरून गावकरी आक्रमक बनले आहेत. तारदाळ ग्रामस्थांनी आज दुचाकी रॅली काढत कडकडीत बंद पाळून आमदार आवाडे यांच्या वक्तव्याचा निषेध केला. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ इथं डीकेटी शिक्षण संस्थेची क्रीडांगणासाठीची 10 एकर जागा आहे. या जागेवर कंपाऊंड वॉलच्या बांधकामाला काहींनी विरोध केलाय. त्याबाबत आमदार प्रकाश आवाडे यांनी केलेल्या वक्तव्याचा तारदाळ ग्रामस्थांनी निषेध करत गाव बंदची हाक दिली. त्यानुसार आज विविध पक्ष संघटनांच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत दुचाकी रॅली काढून आमदार आवाडे यांच्या विरोधात जोरदार घोषणा दिल्या. तारदाळमधील मुख्य बाजारपेठ, छत्रपती शिवाजी चौक, चांदणी चौक, जावईवाडी परिसरात कडकडीत बंद पाळण्यात आला. कंपाऊंड वॉलवरून जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य प्रसाद खोपरे यांनी आमदार आवाडे यांच्यावर टीका केली. तारदाळचे सरपंच यशवंत वाणी यांनी कायदेशीर प्रक्रिया करूनच कंपाऊंड वॉलचं बांधकाम असल्याचं म्हटलंय. काही मंडळी ग्रामस्थांना पुढं करून हे काम बेकायदेशीर असल्याचा कांगावा करून राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप केला जातोय.